तळा तालुका विकास आघाडी नागरिकांच्या समस्या सोडवण्यात यशस्वी होताना दिसतीये. नागरिकांच्या हिताच्या आणि न्याय्य हक्काच्या मागण्या शासन दरबारी अनोख्या पद्धतीनं मांडून त्या मागण्या कशा मार्गी लागतील याचा सखोल अभ्यास करून सर्वच रखडलेली कामं पूर्ण करण्याचं काम तळा तालुका विकास आघाडी करतीये. याच पद्धतीनं तळा तहसील कार्यालयात नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्येबाबत तळा तहसील कार्यालयाला तळा तालुका विकास आघाडीनं कळवलं होतं. ही मागणी त्वरित पूर्ण करून घेण्यासाठी तळा तालुका विकास आघाडीनं एक अनोखी शक्कल लढवली आहे. त्यांनी एक निवेदन दिलं आणि या निवेदनात त्यांनी असं म्हटलं होतं की जोपर्यंत आपल्या कार्यालयात नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय होत नाही तोपर्यंत तळा तालुका विकास आघाडी प्रत्येक सोमवारी बारा पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचा एक बॉक्स आपल्या कार्यालयाला भेट देईल. या दिलेल्या निवेदनाचा इंपॅक्ट इतका जलद झाला आहे की दुसऱ्या दिवशीपासूनच तळा तहसील कार्यालयात नागरिकांना थंड फिल्टर पिण्याच्या पाण्याचे जार उपलब्ध करून देण्यात आलेत. पिण्याच्या पाण्याची सोय प्रशासनानं केल्याबद्दल सर्वांनीच तळा तहसील प्रशासनाचे आभार मानलेत.